आज सकाळी जुने शहर पोलिसांनी एका धाडसी कारवाईत तीन कुख्यात दुचाकी चोरट्यांना अटक करण्यात यश मिळवले आहे. या चोरट्यांकडून जप्त केलेल्या दुचाकींची किंमत अंदाजे 1,50,000 रुपये आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे चोरटे buldhana जिल्ह्यातील रहिवासी होते आणि तेथून गाड्या चोरून अकोला शहरात आणून विकत होते. जुने शहर पोलिसांना या चोरट्यांबद्दल गुप्त माहिती मिळाली आणि त्यांनी ताबडतोब सापळा रचण्यास सुरुवात केली. आज सकाळी पोलिसांना माहिती मिळाली की हे चोरटे अकोला शहरात चोरीची दुचाकी विकण्यासाठी येत आहेत. पोलिसांनी लगेचच या ठिकाणी पोहोचून चोरट्यांना रंगेहात अटक केली. अटकेनंतर पोलिसांनी आरोपींची कडक चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला. यानंतर पोलिसांनी खामगाव येथून या चोरट्यांकडून आणखी 3 चोरीच्या दुचाकी जप्त केल्या. या यशस्वी कारवाईमुळे अकोला शहरातील दुचाकी चोरीच्या घटनांवर आळा घालण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जुने शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन लव्हेकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विजय घुगे, शैलेश पाचपोर, श्रीकांत पवार, सागर शिरसाट, गणेश फुकमारे, पवन डांबलकर यांनी केली.
पोलीस स्टेशन जुने शहरला 8 एप्रिलला एक दुचाकी मोटरसायकल चोरी गेल्याची तक्रार दाखल होती. त्या गुन्ह्याच्या आरोपितांचा तसेच गाडीचा शोध घेत असताना दिनांक 18 एप्रिल रोजी आम्हाला काही संशयित इसम गाडी विक्री करता आल्याची माहिती मिळाली. त्यावरून आमच्या पोस्टचे डीबी पथक स्टाफ यांनी वाशिम बायपास चौक या ठिकाणी संशयित इसमांचा शोध घेतला. त्यांच्याकडे आम्हाला दोन दुचाकी मिळून आल्या. त्या अनुषंगाने जे आहे माहिती घेतली असता त्यातली एक दुचाकी जी आहे ती खामगाव सिटी या ठिकाणाहून चोरी गेल्याची माहिती मिळाली. त्याचप्रमाणे दुसरी गाडी जी आहे ती पोस्ट जुने शहर येथून चोरी गेली होती. तीच गाडी आम्हाला त्या संबंधित आरोपितांकडून प्राप्त झाली. दोन्ही गाड्या तात्काळ पोस्टेला आणून पुढील चौकशी करण्यात आली. दोन्ही गाड्या या गुन्ह्यातील असल्या कारणाने दोन्ही गाड्या जप्त करण्यात आल्या. त्याचप्रमाणे आरोपी गणेश लांडे राहणार खामगाव तसेच त्याचे दोन साथीदार यांना सुद्धा नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आला. तसेच संबंधित आरोपितांचा रिमांड घेण्यात आला. रिमांडमध्ये सुद्धा त्यांनी आणखी दोन गाड्या ज्या आहेत त्या आपल्या buldhana येथून आणल्याचे सांगितल्याने नमूद आरोपितांकडून जे आहे त्या दोन्ही गाड्या ताब्यात घेण्यात आल्या. सदरचे तिन्ही आरोपी यांचा रिमांड घेण्यात आलेला असून त्यांच्याकडून अशी वाहने जप्त करण्यात आलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की गाडी आपली मोटरसायकल अथवा दुचाकी लावत असताना विशेषतः प्रॉपर ठिकाणी लावावी, लॉक करून ठेवावी, कोणत्याही प्रकारची चोरी होणार नाही. या संबंधित पोलीस स्टेशनला तात्काळ तक्रार द्यावी. काही चुकून काही झाल्यास तात्काळ पोलीस स्टेशन संपर्क करावा. धन्यवाद.